सोशल मीडियावर कधी काय पाहायला मिळेल हे सांगता येत नाही. अनेकदा सोशल मीडियावर अतिशय मजेशीर गोष्टी पाहायला मिळतात, जे पाहून लोकांचा दिवसच चांगला जातो. जर काही वेळा हैराण करणाऱ्या घटनाही समोर येतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना हसू आवरत नाही. अनेकदा आपल्या असं सांगितलं जाते की सार्वजनिक ठिकाणी नीट चालावे. एक महिला रस्त्याने पायी चालत असते तर एक माणूस त्या महिलाच्या अंगावर पाणी टाकण्याची ॲक्टिंग करतो. महिला डचकते आणि तिचा तोल जातो, तशी ती पाण्यामध्ये पडते. हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे. पुढच्याच क्षणी तिच्यासोबत असं काही घडतं की ते पाहून तुम्हाला हसू आवरणार नाही. होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिलाचा पाय घसरतो आणि ती हौदात जाऊन पडते. हा मजेशीर व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे.